नमस्कार मित्रांनो, मी वर्षा पवार, Varsha Home MEJWANI या मराठी किचन चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत साऊथ इंडियन स्टाईल इडली रेसिपी. नाश्त्यासाठी लागणारी अशी मऊ पांढरी शुभ्र इडली कशी बनवायची, चला तर मग आपण पुढे जाणून घेऊया. यासाठी साहित्य आपण पाहून घेऊया. तांदूळ 4 वाटी, 1 वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी पोहे आणि 1 टेबलस्पून मेथीदाणे घेतलेले आहे. आता हे सर्व साहित्य आपण एका बाउलमध्ये मिक्स करून घेऊया. हे मिश्रण 2 ते 3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया, जेणेकरून तांदळातील काळवटपणा निघून जाईल व आपली इडली एकदम पांढरी शुभ्र होण्यास मदत होईल. तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यात पाणी ॲड करून ते 5 ते 6 तासासाठी भिजत घालूया. आता हे मिश्रण चांगल्या प्रकारे भिजलेले आहे. त्यावरील पाणी एका भांड्यात काढून घेऊया. याच पाण्याचा वापर आपल्याला वाटण करताना करायचा आहे. अर्धी वाटी पोहे आपण 5 ते 10 मिनिटाखाली भिजत घातलेले होते. आता हे सर्व मिश्रण एका मिक्सरमध्ये आपण काढून घेऊया. त्यानंतर भिजत घातलेले पोहे एका मिक्सरमध्ये काढून घेऊया. एकदम छान असं रवाळ इडलीचे बॅटर तयार झालेलं आहे. त्यात आपण 1 चमच बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा ॲड करू. मग आता आपण अर्धा लिंबू ॲड करू व ते चांगल्या प्रकारे फेटून घेऊ.
त्यावर एक प्लेट ठेवून गरम अशा ठिकाणी रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवून देऊया. हे बघा, रात्रभर ठेवलेली इडली बॅटर चांगल्या प्रकारे फर्मेंट झालेले आहे. त्यात 1 चमच चवीनुसार मीठ ॲड करून ते चांगल्या प्रकारे फेटून घेऊ. हे बघा, मस्त असे इडलीचे बॅटर तयार झालेले आहे. हे बॅटर तुम्ही इडली व डोशासाठी यूज करू शकता. इडलीच्या पात्रांना आपण हाताने तेल लावून घेऊयात. तेल लावल्याने आपली इडली पात्रा चिटकणार नाही व ती चांगली होईल. मग त्यात इडलीच्या बॅटर आपण भरूयात. इडली पात्रात पाणी उकळण्यास ठेवलेले आहे. आता त्यात इडलीचे पात्र ठेवून झाकण चांगल्या प्रकारे फिट्ट लावून घेऊयात व नंतर 10 ते 15 मिनिटांसाठी लो फ्लेमवर ठेवूया. अशा प्रकारे छान अशी मऊ जाळीदार इडली आपली तयार झालेली आहे. ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बघा, छान अशी मऊ आणि जाळीदार अशी इडली तयार झालेली आहे.
अशा प्रकारे इडली दोन्ही बाजूने स्पंजी आणि सॉफ्ट झालेली आहे. अशी ही आपली साऊथ इंडियन स्टाईल इडली तयार आहे. ती आपण सांबार व चटणीसोबत सर्व करू शकतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व रेसिपी आवडली असेल तर Varsha Home MEJWANI या मराठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा व पुढील नवनवीन व्हिडिओज अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.